होय, या संदेशाद्वारे मी तुझ्यासमोर आलोय, म्हणून तू या संदेशाला अजिबात दुर्लक्षित करू नको, कारण हा संदेश तुझ्यासाठी वरदान आहे. म्हणून लक्षपूर्वक या संदेशाला एक आणि हो, या संदेशाला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये श्री बाळूमामांच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. गुरुमाऊली म्हणतात, जीवन कितीही कठीण असलं, संकट कितीही जरी मोठं असलं तरी देखील घाबरू नकोस, भिवू नको, कारण मी तुझ्या पाठीशी आहे, मी आहे तुझ्या सोबत. आणि नेहमी तुम्ही श्री बाळूमामांचं नाव घेऊन पुढे चला. जग थांबवण्याचा प्रयत्न तर भरपूर करेल, लोक तुझ्यावर हसतील, लोक तुझी टिंगल करतील, पण श्रद्धा आणि संयम जिथे असतो ना तिथे चमत्कार मात्र हमखास घडतो. होय, श्री बाळूमामा शिकवतात, धैर्य गमावू नकोस, प्रयत्न तर सोडूच नको आणि हो, मनातल्या श्रद्धेवर अजिबात शंका आणू नको. ज्याचं मन शुद्ध, ज्याचे कष्ट प्रामाणिक, त्याच्यासाठी मी स्वतः मार्ग नक्कीच दाखवतो. अरे, पायरी पायरीवर चढताना घाम गळेल, थकवा येईल, शरीर शिनेल, पण स्मरणात एक गोष्ट ठेव, माझी कृपा आहे ना, तर पडलास तरी देखील हात धरून उभं करणारा मीच आहे. हो, श्री संत सद्गुरू बाळूमामा म्हणजे सामर्थ्य, श्री संत सद्गुरू बाळूमामा म्हणजे श्रद्धा, श्री संत सद्गुरू बाळूमामा म्हणजे विजयाचा एक मोठा मार्ग. म्हणून जीवनाच्या रणांगणात कधीही मागे हटू नकोस, पराभवाची भीती अजिबात बाळगू नकोस. फक्त माझ्या नामाने तू तुझ्या दिवसाची सुरुवात कर आणि हो, विजय तर तुझा निश्चिंत आहे. एक गोष्ट, आणि आजच्या काळात मात्र प्रत्येकाचं जीवन सोपं नाही आणि तुझंही नसणार नाही. कोणाच्या घरी पैशांची कमतरता आहे, कोणाला नोकरी नाही, तर कोणाचा धंदा चालत नाही, कोणी आजाराने त्रस्त आहे, तर कोणाला आपल्या जवळच्यांची अर्थात सोडून दिले. प्रत्येकाच्या मनात एक प्रश्न आहे, हे सर्व काही माझ्याबरोबरच का होतं? पण एक तुझ्यासोबतही हे घडतं आणि तुझ्याही मनात असा प्रश्न, असा भ्रम तयार होतो. संकट म्हणजे शिक्षा नव्हे, तर ती आहे माझी शिकवण. हो, संकटाद्वारे मी अनेक भक्तांना शिकवण देतो आणि त्या शि- संकटातून जो शिकतो, सावरतो, तोच खरं सामर्थ्यवान आपण म्हटलं पाहिजे. जेव्हा पैसा जातो तेव्हा गुरुमाऊली सांगतात, कष्ट कर, संयम ठेव, मी मार्ग हमखास काढीन. जेव्हा नोकरी जात नसते, धंदा चालत नाही, अर्थात गुरुमाऊली म्हणतात, तू प्रयत्न करत राहा, मी तुझ्या सोबत आहे. आजारी पडलास तरी देखील श्री बाळूमामांच्या नामात एक औषध आहे. आणि हो, हे नाव जिथं उच्चारलं जातं ना तिथं आत्म्याला एक मोठी ताकद मिळते, मनाला उभारी मिळते. लोक तुझ्यावर हसतात, लोक टोचतात, तू काही देखील करू शकत नाहीस असं म्हणतात. पण एक मी तुला आज एक मौल्यवान गोष्ट सांगतो, अरे लोकांचं ऐकू नकोस, तू प्रथम तुझं काम करत राहा, कारण शेवटी जेव्हा यश तुला येईल, जेव्हा तुझ्या पदरात यश पडेल तेव्हा हसणारेच तुझ्या पुढं हात जोडून उभे राहतील. हे मात्र शब्द नक्कीच खरे ठरतील. आणि हो, घरगुती समस्या असतात, भांडण होतात, मतभेद होतात, पण मी तुला सांगतो, जिथं शांतता नसते तिथं सुख देखील कधीच नसतं. शांततेने बोला, संयम ठेवा आणि सर्व काही नीट नक्कीच होईल. जीवन म्हणजे एक युद्ध आहे, दररोज नवी लढाई, नवे अडथळे. पण ही लढाई एकट्याने लढायची नसते, तर श्री संत सद्गुरू balumama आपल्यासोबत आहेत. म्हणून तुम्ही कधीही घाबरू नका, डगमगू नका. श्रद्धा आणि संयमाने फक्त तुम्ही श्री बाळूमामांच्या पायाशी तुम्ही तुमचे मस्तक ठेवा, कारण पैसा परत येतो, आरोग्य देखील थोडंफार सुधारतं, नाती पुन्हा जुळतात, धंदा नोकरी नव्याने नक्कीच उभी राहते. फक्त श्रद्धा मात्र तुमची ढळली नाही पाहिजे. म्हणून रडू नका, घाबरू नका आणि हार देखील मानू नका. श्री संत सद्गुरू balumama आहेतच ना, ते सर्व काही पाहतात, ऐकतात आणि हो, योग्य वेळी ते कृपा देखील करतात. हा, पण तुम्हाला विश्वास मात्र त्यांच्यावरती ठेवायचे. बाकी माझ्या प्रेमळ भक्ता, या जगाच्या या रणांगणात प्रत्येक जीव आता मात्र नक्कीच लढतोय. कोणी पैशासाठी धावते, भरपूर कारणे असे नक्कीच असतात. थकवा तर प्रत्येकाला येतो आणि त्या थकव्यामुळे, डिप्रेशनमुळे निराशा येते, मन उदास होतं आणि मग प्रश्न उभा राहतो, श्री balumama माझं आयुष्य असंच का कठीण आहे? माझे कर्म मी तर चांगले करतोय. तर एक गुरुमाऊली म्हणतात, संकट म्हणजे मुळीच शिक्षा नाही, ती म्हणजे तुझ्या अर्थात सामर्थ्यांची परीक्षा आहे. पैसा नाही, गुरुमाऊली म्हणतात, कष्ट कर, संयम ठेव, पैसा पळणार आहे, अर्थात पळणार आहे, पण प्रामाणिक कष्ट करणाऱ्याच्या घरी तो नक्कीच थांबतो. बाकी नोकरी धंदा नसेल तर दरवाजा बंद झाला म्हणजे जग संपलं नव्हे, नवा दरवाजा मी नक्कीच उघडेल. फक्त तुला मात्र विश्वास ठेवायचे. आजारपण आहे, औषधाबरोबरच माझे नामस्मरण कर, सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक मनस्थिती ठेव, कारण शरीर थकवलं तरी माझं नाव आत्म्याला नवजीवन नक्कीच देतं. आणि हो, जे आजारपण सध्या तुझ्या अंगी आहे त्या आजारपणाबद्दल तुझ्या मनामध्ये सारखं सारखं तेच आणू नको की मी कमजोर आहे, मला हा आजार आहे. जर तू हे स्वतःला सांगत राहशील तर तुझं मन, तुझी क्रिया आणि हे संपूर्ण ब्रह्मांड त्याच नक्कीच रस्त्याने चालत जाईल. अर्थात जे तू विचार करतो ते सत्यात नक्कीच उतरतात. म्हणून सकारात्मक विचार कर, योग्य गोष्टी घडताना पाहशील. बाकी घरगुती त्रास असेल तर समजून घे, जिथं शांतता नसते तिथं सुख देखील येत नसते. हे मी तुला आधीपासून सांगत आहे आणि आताही सांगतोय. म्हणून तुझं मन घट्ट ठेव, वाद नको वाढू. मी आहे तुझ्या घरचा अर्थात राखणदार. फक्त विश्वास मात्र तू नक्कीच ठेव. आणि राहिली गोष्ट, लोक हसतात आणि टोमणे मारतात, तर लोकांचं अजिबात ऐकू नकोस. ते तुझं दुखणं समजणार कधीच नाही, कारण तुझ्या आयुष्यात जे चालू आहे, अर्थात तुझ्या आयुष्यामध्ये असलेले दुःख हे फक्त तू समजू शकतोस, म्हणून कधीही घाबरू नको. बाकी लक्षात ठेवा, नक्कीच तुम्ही तुमचे संकट गुरुमाऊलींच्या पायाशी नक्कीच ठेवा, पण आशा कधी देखील सोडू नका. प्रयत्न कधीही तुमचे थांबवू नका, कारण जेही भक्त जेही नक्कीच मेहनत करतात त्यांचं पोट कधी रिकामं राहत नसतं. जे श्रद्धेवर ठाम राहतात त्यांना संकट मात्र कधी हरवणार नाही. जे प्रामाणिक असतात त्यांचा पराभव मात्र कधी होत नसतो. आणि हो, जीवन म्हणजे एक चढ उताराची वाट आहे. कधी खालचं येतं तर कधी वरचं येतं, पण चालणारा अर्थात थांबत नसतो. धैर्याने चालणाऱ्याला गुरुमाऊली नक्कीच साथ देतात. म्हणून रडू नकोस, हार तर मुळीच तू मानू नकोस, स्वतःवर शंका आणू नको. गुरुमाऊली सांगतात, माझं नाव घे, श्रद्धा ठेव आणि मग बघ, सर्व अडथळे पर्वतासारखे उभे असले तरी मी त्यांना धुळीस नक्कीच मिळवेन. आणि लक्षात ठेव, पैसा परत मिळतो, नाती परत जोडली जातात, आरोग्य देखील सुधारतं, धंदा पुन्हा देखील उभारतो. फक्त तू स्वतःमध्ये मात्र सकारात्मकता जागृत ठेव. बस एवढ्याही गोष्टी जरी तुला लक्षात आल्या आणि तू नक्की त्या गोष्टींना कठोरपणे पालन केला तर नक्कीच तुझं आयुष्य आनंददायी होऊन जाईल. प्रेमळ भक्तांनो, हा संदेश तुम्ही इतका वेळ देऊन ऐकल्याबद्दल प्रथम मी तुमचे आभार मानतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, गुरुमाऊली कायम तुमच्या सोबत आहेत आणि ते कायम तुमच्या सोबत राहतील. फक्त तुम्हाला मात्र त्यांचं नामस्मरण निस्वार्थ मनाने करायचे, त्यांची भक्ती तुम्हाला निस्वार्थ मनाने करायची आहे. आणि हो, हा संदेश पूर्ण ऐकला असाल आणि अजूनही जर तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा. याने तुम्हाला असेच गुरुमाऊलींचे संदेश रोज न चुकता मिळून जातील. बाकी हो, संदेशाला लाईक देखील करा आणि कमेंटमध्ये गुरुमाऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील एका अशा संदेशाद्वारे.